नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारत कृषी सेवेचा अचूक हवामान अंदाज. मी हवामान अभ्यासक सचिन मिसाळ. शेतकरी मित्रांनो, आज आहे 24 जानेवारी 2025. तर आजपासून 1 तारखेपर्यंत अर्थातच 1 फेब्रुवारीपर्यंत राज्यातील वातावरण हे पूर्णपणे कोरडे असणार आहे. दुपारच्या वेळेला उन्हाची तीव्रता अधिक वाढण्याची शक्यता आहे, कारण आपण अनुभव घेऊ शकता कालपासून तापमान अधिक होत आहे. आपल्या पिकांना पाणीसुद्धा अधिकच लागणार आहे. शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या पिकांना यावेळेस पाणी देत असताना भारत कृषी सेवेच्या वॉटर मीटरचा वापर करायचा आहे, कारण ते करेक्ट दाखवतं जमिनीला पाण्याची आवश्यकता आहे किंवा नाही, किंवा किती पाणी द्यावे लागेल. तर यासंबंधी आपण भारत कृषी सेवा हे ॲप डाउनलोड करायचं आहे आणि वॉटर मीटरचा मोफत उपयोग करून घ्यायचा आहे. शेतकरी मित्रांनो, साधारणपणे 24 ते 1 फेब्रुवारीपर्यंत राज्यामध्ये दुपारी कडक ऊन असेल, रात्री थंडी असेल. परंतु 30 तारखेला मात्र बंगालच्या उपसागरात एक कमी दाबाचं क्षेत्र तयार होते. त्यावेळेस राज्यामध्ये 30 आणि 31 तारखेला वारं देखील सुटणार आहे. निश्चितपणे वारं सुटतंय म्हणजे आपल्याला जाणवतं की पाऊस हा येऊ शकतो. अर्थातच जानेवारीचा निम्मा महिना संपला आहे, उन्हाळ्याची चाहूल देखील सुरू झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, साधारणपणे 2 फेब्रुवारी ते 5 फेब्रुवारी या दरम्यान राज्यातील वातावरण आहे ते ढगाळ बनणार आहे. तुरळक भागात पाऊस देखील असणार आहे. खास करून मराठवाडा, पूर्व विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, कोकण या ठिकाणी मध्यम ते हलका पाऊस हा होऊ शकतो. मराठवाड्यातील लातूर, बीड, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर असेल, इकडं नांदेड आहे, सोलापूर, सांगली, कोकणचा पट्टा असेल, या भागात मध्यम ते हलका पाऊस हा पडू शकतो. हा पाऊस किती स्वरूपात असणार आहे, गारपीट होऊ शकते का नाही, यासंबंधी अचूक माहिती आपण 30 तारखेला निश्चितपणे देणार आहोत की कोणत्या भागात पाऊस हा किती असणार आहे, गारपीट होणार आहे किंवा नाही, शेतकऱ्यांनी आपल्या पिकांची काळजी कशा प्रकारे घ्यावी, यासंबंधी आपण पुन्हा एकदा 30 तारखेला सविस्तर माहिती देणारच आहोत. शेतकरी मित्रांनो, सध्या मात्र आपण काय करायचं आहे, भारत कृषी सेवेच्या वॉटर मीटरचा वापर करायचा आहे आणि पिकांना किती पाणी लागतं त्यानुसारच पाणी द्यायचं आहे. सध्या पाण्याची गरज वाढलेली आहे, मग तो काटा लालमध्ये किती प्रमाणात दाखवतो आहे याचा अभ्यास करून जे मोफत आहे, आपल्या फायद्याचं आहे, ते निश्चितपणे आपण घ्यायला हवं. आपल्या काही अडचणी किंवा समस्या असतील तर आजच भारत कृषी सेवेच्या तज्ज्ञांचा सल्ला घ्यायचा आहे. धन्यवाद.